बघा, मी इथं हे ओवून घेते. आज अमावस्या असल्यामुळे इथं ही काळी बाहुली आहे, इथं बिबू आहे मधी, इथं लिंबू आणि ह्या पाच मिरच्या मी ह्याच्यामध्ये ओवून घेते. हे विकत पण मिळतं, जिथं पूजाचं सामान मिळतं, हार फुलं मिळतं, तिथं हे विकत पण मिळतं. पण मी घरीच बनवते. प्रत्येकाला आता हे बघून तर वाटेल की हे काय दरवाजाला लावल्यावर काय थोडे असं हे नाही, ही अंधश्रद्धा आहे असं प्रत्येकाला वाटत असेल, माझा व्हिडिओ जे बघल त्यांना. पण ज्यावेळेस माणसाच्या मागं लय संकटं येतात, लय प्रसंगातून माणसाला वाईट प्रसंगातून जावं लागतं, त्यावेळेस ह्या पण गोष्टींवर कधी कधी विश्वास बसतो की बाबा चला मग आज आमुष आहे म्हणून हे मी दरवाजाला बांधून घेते. माझा व्हिडिओ आवडत असेल तर सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे बघा, मी इथं लावून घेतले चौकटीला अशी छान असं तोरण लावलेलं आहे बघा. कंटिन्यू असते हे, छान वाटतं दरवाजाला त्याच्यामुळे. फुलं तोडून घेते देवाला वाहायला. दोन, तीन, चार आले तिथं, दोन आहेत बघा इथं मध्ये. एकदम असं दाट दाट झालं वेल. छान फुलं गोकर्णीचे. पडलं. छान आले. तर अजून एक आहे इथं, पानामध्ये दिसून येत नाही. शेंगा तर किती आल्यात बघा ह्याला अशा. किती छान फुले गोकर्णाचं. चार फुलं देवाला ठेवावं लागेल. इथं शेंगा पण आल्यात बघा. ह्या शेंगा वाळल्या ना, मग ह्याचं बी ह्या कुंडीमध्ये टाकलं की अजून वेल येतात. ह्या पण झाडाला, ह्याचं नाव नाही बरं का मला माहिती, पण ह्याला पण लय छान फुलं येतात अशी. ह्याला कळ्या आल्यात बघा, खूप छान येतात, वास पण लय छान येतो. आणि इथं दोन ठेवलेत आणि इथं दोन ठेवलेत खाली. चला तर अशा प्रकारे आपली पूजा झाली. आता नाश्ता करायचा आपल्याला, चहा चपाती बनवून खायची आहे. हे गेले तर आंघोळीला. चला आपण हे पण बनवलेलं लावून घेऊ दाराला. कोणाला वाटेल श्रद्धा अंधश्रद्धा असं काही वाटेल, पण आमच्या इथे बांधतात आमुष्याला, म्हणून मी पण बांधून घेते मेन दरवाजाला.